अल्पवयीन मुलगा हा बेपत्ता आहे. बेपत्ता मुलाचे नाव रोहित चिमा घाटाळ, राहणार बोपदरी पैकी ठाकणपाडा, तालुका जव्हार, जिल्हा पालघर, वयवर्ष सतरा दहा महिने, अंगाने मध्यम, उंची पाच फूट, केस काळे व बारीक, डोळे लहान काळे, नाक सरळ, रंग सावळा, अंगावर परिधान केलेले कपडे सफेद रंगाचा फुल शर्ट, काळ्या रंगाची पॅन्ट, शिक्षण दहावी, भाषा मराठी, आदिवासी बोलतो याप्रमाणे मुलाचे वर्णन आहे. धीरज चिमा घाटाळ यांनी तक्रार केली आहे की माझा भाऊ अल्पवयीन असल्याने त्याचे अज्ञातपणाचा गैरफायदा घेऊन कोणीतरी अज्ञात इसमाने कायदेशीर रखवालीतून फूस लावून पळवून नेले म्हणून जव्हार पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली असून सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार पुढील तपास चालू आहे. तरी सदरील अपहृत मुलगा कुठे आढळून आल्यास पोलीस निरीक्षक, पोलीस नियंत्रण कक्ष पालघर, जव्हार पोलीस स्टेशन व तपास अधिकारी यांच्याशी दिलेल्या नंबरवर संपर्क साधावा. जव्हार police station phone number शहाऐंशी एकोणसत्तर साठ चाळीस साठ. नियंत्रण कक्ष पालघर फोन नंबर शहाऐंशी एकोणसत्तर साठ एक्केचाळीस शून्य शून्य. पोलीस निरीक्षक किशोर मानभाव, मोबाईल क्रमांक सत्याहत्तर चौवेचाळीस शून्य सात साठ बत्तीस. पोलीस उपनिरीक्षक तपास अधिकारी संजय भुसाळ, मोबाईल क्रमांक सत्तर वीस नव्वद सदतीस सहासष्ट. या बातमीचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी सीताराम जंगली यांनी.